Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला जंगलात होत आहे, तेही थेंब थेंब पावसाने. तर पाऊस खूप लागलेला आहे आज आणि आज बकऱ्या घेऊन मी आलेलो आहे जंगलामध्ये चारण्यासाठी. बघू शकता इकडे आपल्या बकऱ्या मस्तपैकी चरतायत आणि ब्लॉगला आपण आता सुरुवात करूया. बघूया कसा हा ब्लॉग होतोय, कारण की आज पाऊससुद्धा आहे खूप आणि चारही साईडनी पूर्ण भरलेला आहे पाऊस. आणि इकडे बघू शकता, तिकडे त्या साईडला आपला सरसगड दिसत होता, तोही गायब झालेला आहे. म्हणजे पूर्ण धुक्यामध्ये किंवा पावसामध्ये बोलू शकता, काय समजत नाही. आणि बघू शकता समोर पाऊस किती एकदम अंधार करून आलेला आहे पूर्ण चारही साईडनी. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आत्ता कुठे पाऊस थोडासा कमी झालेला आहे आणि बघू शकता आपला सरसगड आत्ताशे दिसायला सुरुवात झालेला आहे आणि तेही धुक्यामध्ये आहे. अर्धा धुका आला आहे, आता पूर्ण परत झापून जाईल बहुतेक. अर्धा डोंगर झापलेला आहे, आता हळूहळू पुढे येते धुका आणि पूर्णपणे झाकून जाईल. मित्रांनो, पुन्हा जोरदार पाऊस आलेला आहे. मगाशी थोडासा उघडला 4-5 मिनिटं आणि पुन्हा परत जोरात आलेला आहे. आता बघूया कधी उघडतंय. मला वाटतंय आज पाऊस काही उघडणार नाही, आज पावसाचाच दिवस आहे. काल पण थोडासा, म्हणजे थोडा नाही, काल पण खूप पडला. आम्ही तिकडे तामिनीला गेलेलो तर तिकडे पण खूप पडला आणि आता आज सुद्धा खूप पडेल असं वाटतंय. आणि आपला पुन्हा सरसगड पूर्ण धुक्याने झाकून गेलेला आहे. पुन्हा पाऊस शांत झालेला आहे आणि आपला ओढा बघू शकता पूर्ण गडूल पाण्याने भरलेला आहे, बघू शकता. आणि फुल वाहतोय, फुल भरून आलेला आहे, बघू शकता. पूर्ण गडूल पाणी आलेलं आहे आणि पूर्ण भरून जात आहे. अजून पाऊस म्हणजे पाणी भरलं नाही पूर्ण, नाहीतर इकडनं पूर्ण वाहतो. बघू शकता किती वाहतोय.
पाण्याला म्हणजे ओढ्याला स्पीड पण आहे पाण्याला जरा, पलीकडे काही जाता नाही येणार. बकऱ्या पण आलेल्या आहेत सोबत, बघण्यासाठी वाटतं आलेल्या आहेत. ओढा म्हणजे भरून चाललाय तो. मित्रांनो, ओढ्याला असाच इकडनं तिकडनं पाणी गोला होतो, शेतातला इकडनं तिकडनं, आणि मग आपला ओढा फुल भरून जातो. आणि आता हा डायरेक्ट मेन नदीला, तिकडे मोठी नदी आहे आमची, तिकडे डायरेक्ट हा नदीला जातो डायरेक्ट. आणि मित्रांनो, हा बघू शकता हा झाड आणि त्याच्यामध्ये एक पक्षीचा घरटा आहे, बघू शकता किती छान वाटतोय. म्हणजे वापरता करता नाही तो, असंच आहे, पण बघू शकता किती भारी जागेवर बनवलेला आहे त्यांनी, एकदम मधोमध, एकदम झाडाच्या मधोमध बनवलेला आहे. मित्रांनो, आता थोडासा ऊन सुद्धा टाकलेला आहे, बघू शकता एकदम कोला कोला ऊन टाकलेला आहे पूर्ण. बघू शकता वरती सुद्धा इथनं इथे आपले सूर्यदेव आहेत, हे बघा. तर थोडासा कोला कोला पण ऊन टाकलेला आहे आणि अचानक आता पाऊस सुद्धा येईल. तर चला मित्रांनो, आपला हा एक छोटासा ब्लॉग मी आता इथेच थांबवतोय, कारण का जास्त मोठा ब्लॉग बनवत नाही. ह्या ब्लॉगमध्ये काय मी जास्त काय दाखवलं नाही, कारण का पाऊस पण खूप होता. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटतोय तो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मिळूया असल्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.